तर गुड मॉर्निंग मित्रांनो, मी आज चाललो आहे आमच्या देवळात आणि सगळी फॅमिली चालली आहे. माझ्या आत्या, आत्याचा मुलगा. तर तुम्ही आजूबाजूला बघू शकतात कसं हिरवळ आहे. पावसाचा सीझन असल्यामुळे सगळीकडे हिरवळ दाटलेलं आहे. आणि हे बघा, पाऊस भरलेला आहे, आभाळ भरून आलेलं आहे. थोड्या टायमात पाऊसही लागणार आहे असं वाटतंय. आणि सगळीकडे हिरवंच हिरवळ आहे. तसंच आम्हाला हा पर्याय दिसला एक, त्याच्यात बघितलं तर खूप मासे होते, पण छोटे छोटे मासे होते. तुम्ही पाहू शकतात कॅमेऱ्याच्या लेन्समध्ये दिसते काय काय माझ्या ठाऊक नाही, पण मासे खूप आहेत ह्या पर्यामध्ये. आणि मग तसंच आम्ही परत पुढच्या वाटेला निघालो आणि आम्ही देवळाकडे पोचलो. आणि पाऊससुद्धा सुरू झाला बारीक बारीक, कारण की मगाशी तुम्ही बघितलं होतं पाऊस भरलेला आहे, तर तो पाऊस येणार होता. आणि ही दीपमाला आहे, दीपमाला तर माहितीच असेल. आणि हे आलं आम्ही देवळात. गावचे देऊळ असं आहे की पुरं जुन्या जुन्या पद्धतीने बांधलेलं आहे. आणि पाषाण मूर्त्या आहेत देवांच्या. पाषाण मूर्त्या म्हणजे दगडाच्या, पण लाकडी कारीगर असं केलेलं आहे ना की आत्ताच्या पिढीला ते जमूच शकत नाही लाकडावर. हे बघा हत्तीचं कसं त्यांनी योग्य पद्धतीने, हे बघा साप आणि वेगळ्या वेगळ्या आकाराचा त्यांनी आकार दिलेला आहे लाकडाला. आणि बाहेर पाहू शकतात किती छान वातावरण झालेलं आहे. बारीक बारीक पाऊस आहे, छानसा पावसाचं वातावरण, सगळीकडे हिरवगार. आणि ही पाटी जी दिसते ही बावडी आहे, पण ते आता कसं वेलीने सगळं बंद झालेलं आहे. खाली बघा किती छान वाटतंय. हे पहा पंचमुखी हनुमान, ह्याचा पण त्यांनी हे केलं आहे. गुरव काकाने पूजा केली आणि त्यानंतर आम्ही महाप्रसाद देवळातलं केलं. व्हिडिओ आवडल्यास तुम्ही सबस्क्राईब आणि लाईक नक्की करा.